सकल मराठा शिक्षक बांधव बीड जिल्हा यांच्या वतीने आज केळी वाटप करण्यात येत आहे. काल शनिवार असताना उपवासाचा दिवस होता. या उपवासाच्या दिवशी ही खिचडीचे आणि केळीचे वाटप करण्यात आले होते. या निमित्ताने आमच्या बीड जिल्हा परिषदेच्या महिला भगिनीसुद्धा आज अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय नानी मॅडम यांना विनंती करतो की आपण आपली प्रतिक्रिया द्यावी.
आज आम्ही मनोजदादा जरांगे यांना पाठबळ देण्यासाठी बीडहून इथं आलेलो आहेत आणि दादाची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांची जे रास्त मागणी आहे आरक्षणाची, ते सरकारने तात्काळ द्यावं आणि दादाला या उपोषणापासून त्यांना सुटका करावी. दादाची तब्येत जी आहे तर ती फक्त त्यांच्या पाठीमागं भक्ती आणि शक्ती दोन्ही त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आमच्या वहिनी साहेबाचं कुंकू बळकट असल्यामुळं आमच्या दादाला काही होणार नाही आणि आम्ही ही लढाई नक्कीच 100% जिंकू असं मला विश्वास आहे.
या ठिकाणी बीड जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या महिला भगिनी आदर्श शिक्षिका आदरणीय कुडके मॅडम पण आलेले आहेत. कुडके मॅडम यांना विनंती करतो की चव्हाण मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपली प्रतिक्रिया द्यावी.
तर आम्ही बीड जिल्ह्यातून शिक्षक संघटनेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी केळी वाटपासाठी थांबलेलो आहोत. तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी आतापर्यंत एक वर्ष झालं उपोषण करत आहेत. मराठा आरक्षणाची त्यांची मागणी रास्त आहे आणि इतर समाजाच्या तुलनेमध्ये मराठा समाज हा खूप मागासलेला आहे आणि त्यांना जर इतर समाजाच्या बरोबरीने आणायचं असेल तर मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, असं आम्हा सर्वांना, सर्व मराठा बांधवांना किंवा मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका आहे. आम्ही सर्वजण, सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधव त्यांच्या पाठीशी आहेत आणि सरकारना अशी विनंती करते की हे मराठा आमचा मराठा समाजाचा अंत पाहू नका. मराठा समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, नाहीतर मराठा भगिनीसुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि आमचं आरक्षण आम्ही हक्काचं आम्ही मिळवूनच घेणार. आणि जरांगे पाटलांकडे पाहिलं तर खूप असं मनातून खूप वाईट वाटतं, कारण त्यांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे की त्यांच्या अक्षरशः त्यांना उठून बसण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही. तर सरकारला एवढी कशी दयामाया येत नाही, एवढं कसं पाषाण आहे की आमचा हक्काचा असून सुद्धा आम्हाला ते देत नाही. तर पण सरकारला मी विनंती करते की आणखीन अंत काही पाहू नका. जरांगे पाटलाची तब्येत वरचीवर खालावत आहे, तर तुम्ही त्याबद्दल कार्यवाही करा आणि लवकरात लवकर आम्हाला आरक्षण मिळवून द्या.
आज उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता जरांगे पाटील हे यांचं उपोषण सुरू आहे.
हा सर, बोलता. लाखे सर, बीड जिल्हा परिषदेचे आदर्श शिक्षक लाखे सर सुद्धा आहेत. त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी सकल मराठा समाज ज्यांना समाजासाठी बीड जिल्ह्यातील तमाम शिक्षक बांधवामार्फत या ठिकाणी केळी वाटप, तसेच कालही या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला होता. या ठिकाणी महाराष्ट्रातून तमाम मराठा समाज मनोजदादा जरांगे यांना सपोर्ट देण्यासाठी येत आहे आणि त्यांच्या अल्पोपहाराची खाण्यापिण्याची सोय व्हावी ही आपल्या सकल मराठा समाजाची जबाबदारी आहे, हे समजून तमाम बीड जिल्ह्यातील शिक्षक बांधव भगिनींनी या खिचडी वाटप, केळी वाटपचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार या समाजाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत आहे आणि योग्य अशा प्रकारचं नियोजन करून या ठिकाणी अल्पोपहार केळी वाटप केलेली आहे.
आतमध्ये ना कॅरेट.
या ठिकाणी एकच मी मागणी करतो की सरकारने मनोजदादा जरांगे यांची दखल घेऊन ताबडतोब मराठा समाजांना आरक्षण द्यावं व तातडीने हा प्रश्न सोडवावं व उपोषण सोडवावं अशा प्रकारची मी विनंती करतो. धन्यवाद.